हॅलो, चला गावातील भजनी मंडळी, गावातील भजनी मंडळी.
रामकृष्ण हरी मंडळी. तर चला तर आज आमच्या गावामध्ये गाव समाजाचा सप्ताह सुरू झालेला आहे आठ तारखेपासून आणि खूप मोठा सप्ताह कार्यक्रम असतो सात आठ दिवस गावामध्ये आणि ज्ञानेश्वरी पारायण पण असतं सात दिवस. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्ञानेश्वरी पारायणाला आम्ही दरवर्षीच बसतो. तर चला म्हणलं आज पारायणाचा पहिला दिवस आहे. तर पारायणाला महिला भरपूर संख्येत असतात, पुरुष असतात, पुन्हा मुलं पण असतात, लहान मोठे लहान मोठे. तर भरपूर असे. आणि आज पहिला दिवस असल्यामुळे आता तिसऱ्या चौथ्या दिवशी भरपूर अशी संख्या वाढते आणखी ज्ञानेश्वरी पारायणाला बसणाऱ्यांची. आणि चला म्हणलं आता कसं आता सगळी मांडामांडी हे ते चालू आहे, स्टेज वगैरे हे सगळं झाले तयार, पण आणि राहिलं साले थोडंफार पहिल्या दिवशी असते, थोडासा उशीर होतो. तर ब्राह्मणाकडून अभिषेक पूजा वगैरे सगळी झालेली ज्ञानेश्वरी पारायणाची हे. तर अभिषेक पण चालू होता. तर चला म्हणलं तुमच्याशी आज थोडा व्हिडिओ शेअर करावा म्हणून चला म्हणलं आता ही सप्ताह कसं. आणि यावर्षी नाही का कथाकारांची एक भागवताची वेळ थोडीशी लवकर ठेवलेली आहे. दहा साडे दहाला पारायण झालं ज्ञानेश्वरी की लगेच महाराज आले मंडपमध्ये. तर महाराजांची पण टाळ विण्याच्या गजरात स्वागत केलेले मस्त भक्ती मंडपमध्ये. तर महाराज पण आलेले आहेत आणि लगेच आले की दहा पा पाच दहा मिनिटामध्ये भागवत कथेला पण लगेच सुरुवात झालेली आहे, कारण त्यांना दुसरीकडची पण कथा होती महाराजांना, त्यामुळे इथं लवकर टाईम ठेवला यावर्षी आमच्या गावामध्ये. आता दरवर्षी दोन ते चार असते. तर चला आता कथा पास सुरू आहे आणि कथा झाली की लगेच महाप्रसाद पण असतो आणि महाप्रसाद झाल्याच्या नंतर गाथा भजन हे ते चालू असतं आणि लगेच संध्याकाळी सहा वाजता हरिपाठ असतो. तर पहा आम्ही हरिपाठाला पण आलेलो होतो, आम्ही गल्लीतल्या बायका मिळून छोट्या नातवाला पण सोबत आणलेलं होतं. तर पहा इतकं मस्त. आणि थंडीचे पण दिवस म्हणजे नाही का खूप आहेत, थंडी पण बरीच पडलेली आहे यावर्षी, कारण पावसाळा पण खूप होता. तर पहा मी हरिपाठाला बसलेले आहेत त्या पहा नातू पण आणि तो पण नाही का ते टाळकरी भजनी. भागवत कथा ऐकून आल्यानंतर ज्येष्ठ गच्चीवर आले. तर कारण आता पौष महिना चालू आहे ना, तर मी आता वडा घातलेला म्हणतो ना, पौष महिन्यात वडा घालावा. तर आमच्याकडे वडा म्हणतात, कुठं कुठं सांडगे म्हणतात. तर मी वडा भरपूर असा वडा घातलेला आहे आणि तुम्हाला थोडासा काळपट दिसत असेल मंडळी, तर कारण आमच्या घरच्या डाळी आहेत, मुगाची, उडदाची, टरकलाच्या डाळी आहेत, आम्ही त्या डाळी वापरलेल्या आहेत. जरी काळपट दिसला तर चवीला गावरान डाळीचा वडा खूप छान लागतो. तर चला म्हणलं आता वडा पण वरती वाळलेला जमा करायला आले आणि म्हणलं चला तुमच्याशी थोडंसं बोलावं पण. तर आज आमच्या आठ जानेवारी सप्त्याचा पहिला दिवस आहे. तर चला पुन्हा भेटू पुढच्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. सप्त्याचा आजचा पहिला दिवस आहे. तर चला म्हणलं आज आपल्या यूट्यूब परिवारासोबत आज आपण थोडे थोडे शॉर्ट व्हिडिओ घेऊन शेअर करावं म्हणून मी आज तुमच्याशी अं, थोडक्यात शेअर केलेला आहे. तर कसं वाटलं आमच्या अं, गावातील सप्त्याचा पहिला दिवस? आवडल्यास जरूर जरूर कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, न विसरता सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा.